नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण उल्हासनगर महानगरपालिकेची वैद्यकीय आरोग्य विभागाची जी 2025साठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्यामध्ये जे आहेत तर मेडिकल साईटचे जे आहेत तर त्या जागा जास्त असणार आहेत, परंतु याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती पण त्याच्यानुसारच लागणार आहे. याच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे तर ती प्रत्येक पदानुसार देण्यात आलेली आहे आणि कॅटेगरी वाईज जो आहे तर पदांची संख्या देण्यात आलेली आहे. अर्ज जे आहेत ते तुम्हाला 13 ऑगस्ट 2025 ते 4 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहेत. त्याच्यामध्ये जे आहे तर एपिडेमिऑलॉजिस्ट या पदासाठी एक पद आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ मॅनेजरचे दोन पद आहेत, स्टाफ नर्सचे दोन आहेत, आरोग्य सेविकाचे सात आहेत, औषध निर्मात्याचे तीन आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञाचे एक आहे, स्टाफ नर्स स्त्रीचे जे आहेत ते 14 पदे आहेत, स्टाफ नर्स पुरुषचे आहेत ते दोन पदे आहेत, बहुउद्देशीय कर्मचारीचे 25 पदे आहेत. त्यानंतर स्टाफ नर्स महिला जे आहेत त्याच्यासाठीचे चार आहेत, स्टाफ नर्स पुरुष जे आहेत त्याच्यासाठीचं एक आहे, बहुउद्देशीय कर्मचारी जे आहेत त्यांचे सात आहेत. आणि ही जी उल्हासनगर महानगरपालिकेची 2025साठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता जी आहे तर त्या पदाच्या पुढे देण्यात आलेले आहे. यासोबतच जे आहे ते एकत्रित मानधन जे आहे तर ते किती असणार आहे तर ते देण्यात आलेलं आहे. जातीच्या प्रवर्गानुसार जे आहे ते कॅटेगरीची विभागणी करून देण्यात आलेले आहे. आणि ही जी संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आता ही पेपरमध्ये आलेली आहे. याची जाहिरात जी आहे तर तुम्हाला आल्याच्यानंतर डिटेलमध्ये मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल, परंतु उल्हासनगर महानगरपालिकेची ही जी जाहिरात येत आहे तर त्याच्या संदर्भातली आलेली ही महत्त्वाची अपडेट आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.